नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. ज्या व्यक्तींना डी बी टी असूनसुद्धा पैसे मिळालेले नाही त्या व्यक्तींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला पैसे का मिळत नाही आहे, तुम्हाला यासाठी काय करावं लागेल, अधिक कोणती प्रोसेस आहे, त्याचबरोबर इतर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजना तसेच इतर प्रकारच्या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी देखील हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला फोनच्या माध्यमातून देखील संपर्क करू शकता. एवढेच नव्हे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका नवीन चॅनलची लिंक दिलेली आहे, जे ऑफिशियल चॅनल आहे, ज्याच्या माध्यमातून देखील आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजना या निराधार योजनेचे अनेक लाभार्थी आहेत. जवळजवळ एकोणतीस लाख लाभार्थी आहे अशी यादी महाराष्ट्र शासनाने जारी केलेली आहे. म्हणजे या दोन्ही योजनेचे लाभार्थी किती आहेत तर जवळजवळ एकोणतीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार काहीतरी लाभार्थी आहेत जवळजवळ. ठीक आहे, यामध्ये कमी जास्त नेहमी होत राहतात. तर या एकोणतीस लाभार्थ्यांपैकी जवळजवळ दहा लाख लाभार्थी आमच्याशी जुळलेले आहेत. जवळजवळ दहा ते पंधरा लाख लाभार्थी आमच्याशी जुळलेले आहेत. अधिक लाभार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहोत. ठीक आहे, आता यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपण सुरुवातीला घेऊया. त्यानंतर ज्या व्यक्तींना डी बी टी ॲक्टिवेट असताना पैसे मिळत नाही आहेत त्यांना देखील त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला आणि सबस्क्राईब बटनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून संजय गांधी किंवा श्रावणबाळ किंवा इतर योजनेची महत्त्वपूर्ण माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. ठीक आहे, आता बघूया. आता आपल्याला एक पहिला प्रश्न आलेला आहे, तो आलेला आहे श्रद्धा यांच्याकडनं. श्रद्धा या त्या विचारतात आपल्याला, सर मला श्रावणबाळ योजनेचा योजनेची मंजुरी पत्र मिळाले आहे. सर मला श्रावणबाळ योजनेचे मंजुरी पत्र मिळाले आहे, तर मला किती दिवसांनी याचा लाभ मिळेल? आता बघा, ज्या व्यक्तींना योजनेचं मंजुरीचं पत्र मिळत असतं, ज्या व्यक्तींना योजनेच्या मंजुरीचं पत्र मिळत असतं त्या व्यक्तींना त्या योजनेच्या म्हणजे त्या योजनेचा जो लाभ आहे तर तो म्हणजे जर तुम्हाला जर जून सॉरी जूनमध्ये जर तुम्हाला पै पत्र मिळालं असेल तर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता मिळायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला जर जूनमध्ये पत्र मिळालं असेल तर तुम्हाला फेब्रुवारी मा आणि मार्चचा हप्ता मिळायला पाहिजे. असे अनेक आहेत व्यक्ती ज्यांना जूनमध्ये पत्र मिळालं होतं आणि त्यांना जानेवारी आणि फेब्रु सॉरी फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचा लाभ मिळालेला आहे. मार्च एंडिंगच्या आधी त्यांना दोन ला दोनदा त्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. याचा डेटा देखील काही प्रमाणात आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, तसं बघायला गेलं तर योजनेचं पत्र मिळाल्याच्या तीन महिन्याच्या आत, योजनेचं पत्र म्हणजे योजना मंजूर झाल्याच्या तीन महिन्याच्या आत तुम्हाला योजनेचा लाभ मिळायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला योजनेचा लाभ मिळायला पाहिजे. तर आशा करतो की जर तुम्हाला जून महिन्यामध्ये पत्र मिळालं असेल तर तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता न येता तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता यायला पाहिजे. ठीक आहे, जर नसेल आला तर तुम्हाला तुमच्या तहसीलमध्ये चौकशी करावी लागेल की मला पैसे आले नाही असं म्हणायचं नाही, तर त्यांना सांगायचं मला लेटर आलेलं आहे, माझी मंजुरी झालेली आहे, परंतु अजून देखील मला लाभ मिळालेला नाही आणि या तारखेपासून मला लाभ मिळालेला नाही असं स्पष्ट त्यांना सांगायचं आहे. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते मिळालेलं असेल श्रद्धाजी. त्यानंतरचा आपण दुसरा प्रश्न बघूया. आता दुसरा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. यांचा प्रश्न आहे, सर आम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे अद्यापही आलेले नाही. फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे अद्यापही आलेले नाही असे आपले एक श्रोता आहे जे आपल्याला विचारत आहे. तर बघा, तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले नाही तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल याविषयी सविस्तर माहिती आम्ही सांगणार आहोत. तसेच श्रोते हो, जर इतरांना देखील काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही विचारायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्यावरती देखील तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तसेच जर तुमच्या मनामध्ये इतर काही प्रश्न किंवा शंका असतील तर आमच्याशी तुम्ही फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील प्रश्न विचारायला विसरू नका. आता तुम्हाला जर फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे पैसे आलेले नाही तर तुम्हाला पुढील गोष्टी करणे गरजेचे आहे. जर तुम्हाला जानेवारीचे पैसे आले असेल तर तुम्हाला चिंता करण्याचं काहीही कारण नाही, तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे, कारण जानेवारीचं जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते डी बी टी प्रणालीमार्फत झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला जानेवारीचे पैसे आले असेल तर काही चिंता करण्याचं कारण नाही, म्हणजे तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे. आता जर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आले नाही तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमच्या एरियामध्ये इतर लोकांना पैसे आले आहेत का हे चेक करायचं आहे. तुमच्या एरियामध्ये इतर लोकांना फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले आहेत का, म्हणजे या महिन्यामध्ये दोन ट्रान्झॅक्शन झालेले आहे, पाच तारखेला आणि सहा तारखेला, तसेच बारा तेरा तारखेला देखील ट्रान्झॅक्शन चालू आहे. ठीक आहे, तर पाच सहा तारखेला ॲड कुणाला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे का हे चेक करायचे. जर झालं असेल तर तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत पैसे येतील. अजून दोन तीन दिवस वाट बघा, तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत पैसे येतील जर इतरांना आले असेल तर. ठीक आहे. जर तुम्हाला पैसे आले नाही, जर तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत पैसे आले नाही तर पुन्हा एकदा एकवीस तारखेपर्यंत वाट बघा. पंधरा तारखेपर्यंत सुरुवातीला वाट बघा आणि त्यानंतर शेवट एकवीस तारखेपर्यंत वाट बघा. एकवीस तारखेपर्यंत जर तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाण्याची गरज आहे. जर एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे आले नाही तर तहसील कार्यालयामध्ये जाण्याची गरज आहे आणि त्यांच्याशी विचारपूस करा की आम्हाला म्हणजेच आमच्या एरियातील इतर लोकांना पैसे आले परंतु आम्हाला अद्यापही पैसे आलेले नाही, अशी चौकशी करा आणि मग बघा की ते काय तुम्हाला उत्तर देतात. ठीक आहे. आणि जर काही ते सांगत असेल की तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करावी लागेल, हे काम करावं लागेल, ते काम करावं लागेल, तर निश्चितच तुम्ही ते काम जे आहे तर ते करू शकता. ठीक आहे. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. आता ज्या व्यक्तींना डी बी टी असून देखील पैसे आले नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तींना डी बी टी ॲक्टिवेट आहे आणि तरी पण पैसे आले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण ते समजून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे जे प्रश्नांची उत्तरे आहेत तर त्या चॅनलवरती देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करू. एवढेच नव्हे तर तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी थेट संपर्क साधू शकता फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुक आणि इंस्टाग्राम याची लिंक आहे, त्याच्या माध्यमातून देखील तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आता डी बी टी नसता डी बी टी ॲक्टिवेट असून देखील पैसे आले नाहीत तर बघा, एकतर होऊ शकेल की तुमची योजना काही कारणास्तव म्हणजेच योजनेच्या शर्ती ज्या आहेत, अटी आणि शर्ती आहेत, म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, तर त्याच्या बाहेर तुम्ही गेलेला असू शकता. त्याच्या बाहेर तुम्ही गेलेला असू शकता म्हणजेच जर तुमची योजना चालू आहे आणि तुमचा मुलगा जर पंचवीस वर्षाचा झाला आहे तर ती तुमची योजना बंद होऊ शकेल, है की नाही. अशा बऱ्याच छोट्या मोठ्या योजना आहेत, तर होऊ शकेल की तुमची योजना या कारणामुळे थांबवण्यात आलेली आहे. हे किंवा असे इतर देखील कारण आहे ज्यामुळे तुमची योजना थांबवण्यात आली आहे, हे एक कारण असू शकतं. दुसरं कारण, ज्या व्यक्तींना डी बी टी असून देखील पैसे आलेले नाहीत, ज्या व्यक्तींना डी बी टी असून देखील पैसे आलेले नाही त्यांनी डी बी टी कुठे केली हे देखील महत्त्वाचं आहे.
त्यांनी डी बी टी कुठे केली हे देखील महत्त्वाचं आहे. तुमची डी बी टी नॅशनलाइज बँकेमध्ये आहे का हे एकदा चेक करा. जर कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये किंवा छोट्याशा बँकमध्ये असेल तर तुम्हाला पैसे येण्यास अडचण होऊ शकते. त्यामुळे तुमची डी बी टी कोणत्या बँकेत आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त S B I, Bank of India, Central Bank, Baroda Bank या बँकांमध्ये जर असेल तर तुम्हाला H D F C bank या बँकांमध्ये असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु ती जर बँक नॅशनलाइज नसेल तर तुम्हाला होऊ शकेल की प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही सांगत आहात की डी बी टी केलं आहे, डी बी टी केली म्हणजे प्रोसेस नेमकी डी बी टीचीच केली आहे का? कारण बऱ्याच गावांमध्ये असा प्रॉब्लेम येतो की आपण एक काहीतरी सांगतो आणि जी एम्प्लॉईज आहेत बँकांची ती वेगळीच काहीतरी कामे करतात. म्हणजे तुमचं के वाय सी कंप्लीट करतात आणि डी बी टी झाली असं सांगतात. तर तुम्ही के वाय सी केलं आहे की फक्त आधार कार्ड लिंक केलं आहे की फक्त डी बी टी केली आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, डी बी टी प्रणाली ही एक वेगळीच संकल्पना आहे. डी बी टी म्हणजे एकाच म्हणजे एका व्यक्तीकडे एक खातं गव्हर्नमेंटच्या योजनांसाठी म्हणजेच डी बी टी, एका व्यक्तींकडे एक खातं गव्हर्नमेंटच्या योजनांसाठी म्हणजेच डी बी टी. ठीक आहे, तर एकाकडे अधिक खाते असतील तर तुमच्याकडे अकाउंट तर राहू शकतात, तुमचं आधार कार्ड तर त्याला लिंक होऊ शकतं, परंतु डी बी टी ॲक्टिवेट होऊ शकत नाही. म्हणजे एकाच अकाउंटमध्ये तुमची डी बी टी ॲक्टिवेट होऊ शकेल. ठीक आहे, तर असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले आहेत. जर या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुमच्या प्रश्नांना उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक ऑफिशियल चॅनलची लिंक मिळेल, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच फोनच्या माध्यमातून व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटरच्या माध्यमातून देखील आमच्याशी संपर्क साधायला विसरू नका आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.